साहित्य संमेलनाचा आजचा शेवटचा दिवस आहे. साहित्य संमेलनाची सांगता होण्याला काही कालावधी बाकी आहे. मात्र ज्या दिवशी नव्याण्णव्या अखिल भारतीय साहित्य संमेलन साताऱ्यामध्ये होणार याची घोषणा केली त्या दिवशी अत्यानंद झाला की पुस्तकांची मांदियाळी लुटता येणार, साहित्याची मांदियाळी लुटता येणार. मात्र ज्या क्षणी दुसरी घोषणा झाली, पानिपतकार विश्वास पाटलांची संमेलनाच्या अध्यक्षपदी वर्णी लागली, त्याच क्षणी आम्ही आमचा विरोध तीव्र केला आणि सांगितलं, समाज माध्यमांशी बोलताना याच पानिपतकार विश्वास पाटलांनी सांगितलं होतं की मला योग्य वेळी कुणबी जातीचा दाखला न भेटल्यामुळं कमी बुद्धीच्या लोकांच्या हाताखाली आयुष्यभर काम करावं लागलं. ही कमी बुद्धीची लोकं नेमकी कोण होती तर याचं स्पष्टीकरण विश्वास पाटलांनी द्यावं एवढीच आमची मागणी होती. मात्र ती मागणी आज अखेर पूर्ण झालेली नाही. संमेलनाच्या पहिल्या दिवसापासून आमचा आम्ही विरोध हा वैचारिक विरोध नोंदवत आलो, कारण विचारानं लढणारे आम्ही भीमानुयायी आहोत. विचारांची लढाई विचाराने लढली पाहिजे, मुद्द्यांची लढाई मुद्द्यानं लढली पाहिजे. हे तत्वनिष्ठ असल्यामुळं आम्ही विचारांना बांधील होतो. याची गांभीर्य नोंद घेऊन सातारा उपविभाग पोली उपविभागीय पोलीस अधिकारी नवले साहेबांनी आणि शाहूपुरी पोलीस चौकीचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक म्हेत्रे साहेबांनी पानिपतकार विश्वास पाटलांची आमची दोन वेळा बैठक घडवून आणली. दोन्ही बैठकीला आरपीआयचे सातारा जिल्हाध्यक्ष गणेशभाऊ भिशेंनी एकच प्रश्न उपस्थित केला होता की ती कमी बुद्धीची लोक कोण याचा खुलासा करावा. मात्र दोन्ही बैठकीमध्ये पानिपतकारांना तो खुलासा करता आला नाही. त्यांनी त्यांच्या हाताने त्यांचं पानिपत झाल्याचं कबूल केलं आणि मी दुसऱ्या दिवशी अभ्यास करून विचार करून खुलासा करतो असं तीन जानेवारीला झालेल्या बैठकीमध्ये आम्हाला सांगितलं. तीन जानेवारीला सावित्रीबाई फुलेंची जयंती होती. आज चार जानेवारी, आज अकरा वाजेपर्यंत खुलासा करणार होते. मात्र चार वाजत आले, तीन वाजून पन्नास मिनिटं झाले तरी कुठलाही खुलासा आलेला नाही. उलट पक्षी ज्यांनी हा मुद्दा उपस्थित केला, ज्यांनी वैचारिक वादाला सुरुवात केली, ते आरपीआयचे जिल्हाध्यक्ष गणेशभाऊ भिशे गेले तीन दिवस झाले पोलिसांनी त्यांना ताब्यात घेतलेला आहे. म्हणजे आम्ही लोकशाहीच्या सहनशील मार्गाचा अवलंबही करायचा नाही का?
आम्ही आमच्या व्यथासुद्धा मांडायच्या नाहीत का? म्हणजे राजकारणी पंचतारांकित साहित्यिक पंचतारांकित साहित्यिक राजकारणी मंडळींना हाताशी धरून पोलीस प्रशासनाला पुढं करून आम्हाला दाबण्याचा, आम्हाला चेपण्याचा, आम्हाला गाडण्याचा हा प्रयत्न चाललेला आहे. हे आमच्या लक्षात आल्यामुळं पानिपतकर सारख्या कलम कसायांचा निषेध नोंदवायचा म्हणून आम्ही आज श्रीमंत छत्रपती शिवाजीराजे भोसले महाराज साहेबांच्या चरणाजवळ येऊन आत्मक्लेश आंदोलनाला सुरुवात केलेली आहे. आम्ही कसल्याही घोषणा दिलेल्या नाहीत, कसलंही अर्वाच्य वर्तन केलेलं नाही. आम्ही फक्त आत्मक्लेश करून घेतोय आणि आम्ही महाराजांना विचारतोय की राजे, आठवावे रूप शिवरायांचा आठवावा प्रताप, शिवरायांचा आठवावा साक्षेप होऊन येत नाही. राजे पेशवाई श्रीमंत झाले आणि छत्रपती नामदार झाले, पुन्हा पेशव्याला सुरुवात झालेली आहे. हे पाटील तमाशातले नाहीत, हे पाटील उसाच्या फडातले नाहीत, हे विश्वास पाटील पेशव्यांच्या घटकंचुकी खेळातले नाचा पाटील आहेत असं आम्ही जाहीर करतो आणि त्यांचा तीव्र स्वरूपात निषेध नोंदवून शिवछत्रपतींच्या पायाजवळ, त्यांच्या चरणाजवळ आम्ही आत्मक्लेश करत आहोत. जय भीम, जय भारत, जय शिवराय.